सहा सहा बांगड्या घातल्या.
हाय का? तर बघा, आम्ही नर्सिंगसाठी आमचा सेकंड इयरचा पेपर आहे चालू. तर मी आणि प्रियंका तिकडं, त्या ताई पण आहेत दुसऱ्या बसलेत आणि पाठीमागं पण आहेत. तर अं, माया यायला लागली, तिथं पंढरपूरमध्ये गेले. तर आम्ही चाललोय आता. सगळ्यांना गुड मॉर्निंग. एकदा झाला की नाही चहा नाश्ता सगळ्यांचा? तर आमचा नाही बघा झाला, चहाच झाला, माझा नाश्ता पण नाही झाला आज. तर अं, वेळ झाला भरपूर, पालखी कशाची तरी गेली देवाची. तर आलोय आता, एस टी हल्ले स्टँडमधून नाक्यावर आले, वाडेगाव नाक्यावर. तर चला मग, पेपर आहे एक अ, पर्यंत, अकरा ते एक. तर अ, आता तिकीट काढायचं तर मॅडम आले. तर चला भेटूया पुढं. त्या साईडला बसायचं आहे. तर बघा, अं, आंबेडकर आंबेडकरांचा पुतळा कुठे गेला ग? पुढे आहे का मागं गेला? काय गेला वाटतं. हे आहे आमचं ऑफिस पाठीमागं. तर पोलीस ठाणे आमचं इथे आहे बघा. एस टी मध्ये झाली. तर आमची बाजारपेठ काय म्हणतात, बाजार समिती इकडं आहे. पंढरपूर रोड रस्त्याला गॅस एजन्सी इकडंच आहे. सगळ्या ज्या काही समिती आहेत ना, कृषी समिती म्हणा, काही समिती, सगळ्या साईडला आहे. एक्झाम वगैरे झाली आणि आलोय आता रिटर्न चालू आहे. तर कुठली बस आहे माहिती आहे का? आतनी पंढरपूर बस आहे. तर मायाच्या स्टॉपला पण थांबणार आहे आणि आम्ही तिकडे जाणार आहे. त्यामुळं इकडं बघा पिंका. आम्ही सगळ्या एन एम आहे चालूच आहे सध्या. फोटो.
हाय सर्वांना. तर बघा वाजलेत संध्याकाळचे सहा. तर चहा वगैरे झाला, माझा नाही झाला पण मी नाही घेतला चहा. कॉलेज वगैरे सुटलं म्हणजे पेपर झाला. परत मायाकडं थोडा वेळ थांबलो, तिच्या सासूबाईंना बघण्यासाठी गेलेलो, तिथं काही शूट नाही घेतलं. गरम पण भरपूर होत होतं आणि लय वेळ पण थांबलो नाही आम्ही, त्याच्यामुळं काय मी तिथलं शूट घेतलं नाही. तर मग आलो तिथून, भाऊंनी सोडलं आम्हाला इथं स्टँडला सांगोल्याच्या. मग आली मी गाडी घेऊन तिथून. आणि मेन म्हणजे शंभू पण यायला लागलाय, दोन दिवसासाठी येणार आहे तो, तर आता येईलच. मग अशी पंधरा वीस मिनटापूर्वी आटपाडीत होता, आला असेल जवळजवळ आता, तर येईल आज. त्याला दोन दिवस राहायचं आहे सारखंच म्हणतोय, तर मग सगळीच म्हणायला लागली की उद्या दोन दिवस, पण शाळेतली पाठवतच नव्हती. तरी पण लय म्हणजे असं कारण सांगून काहीतरी प हे केले त्यांना. त्याची इच्छा खूप आहे, त्याच्या मना म्हणजे आप त्याच्या मनानं सगळं त्यानं केलं आहे. आम्ही काय त्याला प्रेस केला नाही जा वगैरे शाळेत, तर तो जा म्हणजे तयार पण झाला जायला, त्यामुळं असं काही नाही. पण त्याला दोन दिवस यायचं होतं, दोनच दिवस असं म्हणायला. मग बरं म्हणलं, लांब आहे भरपूर, परत म्हणजे लेक्चर राहते, सगळंच राहते, पण त्याला यायचंच आहे तर काय करणार आपण त्याच्यामुळं. मग म्हणलं जाऊ दे ये. पप्पा पण म्हणलं, माझी मम्मी पण म्हणली असू दे येऊ दे लेकराला. <laughs> सगळेच म्हणायला लागले की असू द्या दोन दिवस येऊ द्या, आपलं सगळं ऐकलंय त्यानं, मनासारखं केलं तर तेवढ्यासाठी कुठं थोडं म्हणजे जाऊ द्या येऊ द्या दोन दिवस, परत लवकर आणायचं नाही. तर आता येईल तर काहीतरी त्याच्यासाठी बनवायचं स्वयंपाक बघायचं. झाला का नाही तुमचा चहा वगैरे? माझा आता बघू ते आला लवकर तर मग त्याला पण करता येईल आणि मग मी पण घेईन चहा. त्याच्यामुळं मी आले आले आता ऊन झालं तर भरपूर, त्यामुळं थंड ते घेतल्यामुळं ते त्यांना मला काही चहा नाही मी घेतला. जरा आराम केला, इतकं ऊन आणि इतका त्रास झाला, यायचं जायचं उन्हात, एस टीचं एस टीला थांबायचं, ऊनच सगळं, त्याच्यामुळं बघा भरपूर उन्हाचा त्रास होत होता. थोडा आराम मी केला आणि म्हणलं आता फ्रेश हो, हातपाय धुवून आणि ब्लॉगला म्हणजे सुरू करा पुढचं, म्हणजे जे काय मध्येच केलता तर पुढचं आपलं रुटीन दाखव. तर शंभू येणार आहे त्याच्यामुळं बघू आता आज काय स्वयंपाकाचं आहे, तर बरं वाटते जरा यायला लागलं आहे म्हणलं, पण नुकसान पण तेवढंच होतं आहे, त्याला पण त्रास होते परत की पेंडिंग पडते सगळा अभ्यास वगैरे त्याचा पण, त्याच्यामुळंच वाटतंय. पण त्याला यायचं आहे तर जाऊ दे दोन दिवस राहून परत पाठवायला येईल. तर चला मग चहा वगैरे तुमचा झाला का नाही? तर आमच्या इथं मणी कशी आली, मणे म्हणू. तर बघा आमच्या तुळशी कशा आलेत, वाळायला लागलेत वरून वरून. तर इकडं आहे आमच्या जाऊबाईने लावलेलं आहे जास्वंदी लावले मोठी, तिकडे एक लावले. आणि इकडं आमचं मनी प्लांट लावलेलं आहे, जरा पिवळे पडालेत पानं इथं. इकडं मी लावलेलं आहे स्नेक प्लांट, तर भरपूर आले मस्त असं, दोनच पानाचं आणलं होतं. तिकडं गौरीचं फूल आहे बघा इथं, आणि शेवंती पण आलेले आहे, छोट्या छोट्या तुळशीचे रोपं पण आलेत मस्त असे.
आला का घरी?
या काका व्हिडिओ.